पावसाचे आगमन सुरू झाले, सर्वत्र पाणी सुरू झाला. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात तर काही ठिकाणी तुरळक प्रमाणात पाऊस पडला. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा येथे आज सकाळी फार तुरळक प्रमाणात पावसाची सुरुवात झाली. जवळपास तास सव्वा तास चाललेल्या पावसामुळे अमरावती नदीमध्ये प्रशासनाकडून नुकत्याच बांधण्यात आलेल्या कच्च्या रस्त्याची दुरावस्था झाली असून लोकांना ये जा करण्यास फार मोठी कसरत करावी लागत आहे. म्हणून जर तुरळक पावसामुळे जर ही अवस्था होत असेल आणि जोरदार जर पाऊस पडला तर काय दुरावस्था होईल, या प्रश्नाकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. प्रशासनाने हा कच्च्या रस्त्यावर एखादी घटना किंवा दुखापत, जीवितहानी होण्याची वाट तर पाहत नाही ना? त्या अगोदर सुरक्षित पर्याय रस्त्याची व्यवस्था करणार का? अशा रस्त्याची ये जा करणारे गावातील सुजाण नागरिक अपेक्षा व्यक्त करीत आहेत. शहरात मागील काही महिन्यापासून अमरावती नदीवरील पुलाचे काम मोठ्या हळुवार गतीने चालू आहे. त्यामुळे प्रशासनाकडून तात्पुरत्या स्वरूपात स्टेशन भाग म्हणजेच नंदुरबार शहादा गुजरात रस्त्याला जोडण्यासाठी व खास करून वरवाडे भागातील लोकांना दैनंदिन विविध शासकीय, निमशासकीय व स्वतःच्या खाजगी कामासाठी ये जा करण्यासाठी शासनाचे क्षुल्लक पैसे खर्च करून तकलादू तात्पुरता कच्चा रस्ता तयार करण्यात आला आहे. पण हा कच्चा रस्ता जसा तयार करण्यात आला तेव्हापासून गावातील जाणकार नागरिक भाकीत करत आहे की पावसाळ्यात हा रस्ता टिकणार नाही. जोरदार पाऊस सुरू राहिल्यास नागरिकांना फार मोठ्या अडचणीस सामोरे जावे लागेल. फक्त या रस्त्यांमुळे कोणाच्या जीवितास दुखापत होता कामा नये, अशी देखील अपेक्षा लोकांकडून व्यक्त केली जात आहे. त्यात आज सकाळी म्हणजेच दिनांक 28 मे रोजी सकाळी 7:30 वाजता शहरात तुरळक पावसाची सुरुवात झाली. तासभर चाललेल्या पावसामुळे या कच्च्या रस्त्यावर काही ठिकाणी चिखल तयार झाले, तर काही ठिकाणी चिकण माती मुरूम असल्यामुळे सटकण्याचा भास अनेक वाहनधारकांना येत होता. तसेच काही ठिकाणी रेतू खडक, मोठे दगड असल्यामुळे ते आपोआप वरती आल्यामुळे सुद्धा अनेकांना अपघात होण्याची संभावना वाटत होती. म्हणून प्रशासनाने जर भर पावसाळ्यात हा कच्च्या रस्त्यावर मोठ्या दुर्घटनेची वाट न पाहता पर्यायी सुरक्षित रस्ता नागरिकांना तयार करून द्यावा, अशी गावातील सुजाण नागरिकांची अपेक्षा व्यक्त होत आहे. पहिल्याच पावसात अमरावती नदीवरील कच्च्या रस्त्याची दुरवस्था झाल्याने सर्वत्र नाराजी व्यक्त केली जाते. तसेच ज्या पुलाचे कामकाज सुरू आहे तो पूल पूर्णतः काढून टाकला आहे. लोकांना अपेक्षा होती प्रशासनाने एका बाजूचा रस्ता चालू राहू देऊन दुसऱ्या बाजूच्या पुलाचं काम करणे गरजेचे होते, परंतु पूर्ण पूलच नेस्तनाबूत करून लोकांना येण्या जाण्याचा मार्ग बंद करून फार मोठी अडचण निर्माण केली आहे. पाऊस कमी पडल्यास लोकांना त्रास होणार नाही, परंतु पाऊस जर मोठ्या प्रमाणावर पडला, अमरावती नदीतून पाणी वाहायला लागले तर लोकांनी ये जा कशी करावी हा देखील प्रश्न फार मोठा बिकट झालेला आहे.
The police news करता दौलत सूर्यवंशी, दोंडाईचा.